आज तुम्हाला समजेल की सरकारी नोकरी किती महत्त्वाची असते आणि सरकारी नोकरी ही का मिळवायची. बघा, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी ही दिलेली आहे. आता हा आठवा वेतन आयोग काय आहे, आठव्या वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे, आठवा वेतन आयोग कुणाला लागू होणार आहे आणि आठव्या वेतन आयोगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगार किती वाढणार आहे, सॅलरी किती वाढणार आहे, याच्यावरती आपल्याला चर्चाही करायची आहे. मी vinod rathod आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, दोन हजार सव्वीस पासून आठव्या वेतन आयोग लागू होणार आहे, पगार किती वाढणार आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. इथे एक गोष्ट तुम्हाला समजलेली आहे की दोन हजार सव्वीस पासून म्हणजे पुढच्या वर्षापासून हा वेतन आयोग लागू होणार आहे. पुढच्या वर्षापासून आठव्या वेतन आयोगाला केंद्राची मंजुरी, सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर. आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची काय मिळालेली आहे, मंजुरी ही मिळालेली आहे. सरकारी जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी खुशखबर आहे, कारण की पगार वाढणार आहे, त्याच्यापेक्षा मोठी आनंदाची बाब तर कोणतीच नाही. केंद्र सरकारची आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, कुणाची मंजुरी, केंद्र सरकारची. सातव्या वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला होता. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येतो. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येतो. जो सातवा वेतन आयोग होता तो दोन हजार सोळा मध्ये लागू झालेला होता. आता आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे दोन हजार सव्वीस पासून. परंतु हा कुणाला लागू होणार आहे हेही महत्वाचं आहे, केंद्र सरकार की राज्य सरकार. तर हा केंद्र सरकारसाठी आयोग आहे, लवकरच राज्य सरकारसाठी सुद्धा आयोग हा लागू होईल. त्यानंतर इथे बघा काही महत्वाच्या बाबी आहे, यांच्यावरती आपल्याला चर्चा इथे करायची ही आहे. पगार किती वाढणार आहे बघा इथे आठव्या वेतन आयोगात किती पगार वाढणार. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वीस ते पस्तीस टक्क्यांनी वाढेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. म्हणजे वीस ते पस्तीस टक्के भरपूर पगार झालेला आहे. एंट्री लेवलवर आठव्या वेतन आयोगाचे मूळ वेतन सुमारे पंचवीस हजार रुपये असेल असा अंदाज असून या व्यतिरिक्त आयोग निवृत्ती लाभार्थ्यांमध्ये पंचवीस टक्क्यांपर्यंत लक्षणीय वाढ करण्याची शिफारस करू शकते. म्हणजे जे निवृत्त आहे, जे रिटायर वगैरे आहे त्यांच्याही पगारामध्ये पेन्शनमध्ये वाढ होणार आहे आणि पगार वीस ते पस्तीस टक्क्यांनी वाढणार, जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपयांनी पगार वाढण्याची काय आहे शक्यता वर्तवली याच्यामध्ये आहे. इथे बघू आपण काही महत्वाची बाब आहे. आठव्या वेतन आयोगामुळे किती वाढेल पगार, किती वाढेल पगार, आता मूळ पगारावरती आपण चर्चा करूया. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली. याआधी सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला होता. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येतो. हे नवीन वेतन मॅट्रिक्स वन पॉईंट नाईन्टी टूच्या फिटमेंट फॅक्टर वापरून तयार केले जाईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजारांवरून थेट चौतीस हजार पाचशे साठ रुपये होईल, तर पेन्शन सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयांपर्यंत पोहोचू शकते. आठव्या वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण बघितलं अठरा हजारावरून चौतीस हजार पाचशे साठ रुपये वाढण्याची काय आहे शक्यता आहे आणि सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये पेन्शन वाढण्याची शक्यता इथे आहे. 8th pay commission म्हणजेच काय तर आठवा पे कमिशन. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांना कोणासाठी हा आयोग आहे तर केंद्रीय कर्मचारी जे आहे, स्टेट गव्हर्नमेंटचे आपले नाही तर केंद्र सरकारचे जे कर्मचारी आहेत त्यांना मोठे गिफ्ट देऊन आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला आणि आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढणार आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला समजलेलं असेल की सरकारी जे कर्मचारी आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे, यांना महत्व किती आहे आणि त्यातल्या तर सगळ्यात जास्त महत्व कधी वाढलेलं आहे तर कोरोनाच्या काळामध्ये महत्व हे वाढलेलं आहे. जे छोटे मोठे व्यावसायिक होते त्यांचे भयानक हाल झालेले होते, तर जे सरकारी कर्मचारी आहे त्यांना उशिरानं का होईना परंतु प्रत्येक महिन्याला पगार हा आलेला आहे. आणि एक चांगल्या सुरुवातीसाठी, चांगली सुरुवात करण्यासाठी गव्हर्नमेंट नोकरी गरजेची आहे. जोरदार अभ्यास करा, राज्यामध्ये लवकर लागू होईल, भरपूर पगार आहे, एक चांगलं आणि सुख समृद्धीचं आयुष्य आपण त्यामार्फत जगू शकतो. सगळ्यांना ऑल the best, धन्यवाद.